न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.
अकोले शहरामध्ये गणेशोत्सवाच्या निमित्तानं एक तीन दिवसापासून अकोल्यामध्ये एक अकोले आयडॉल नावाचा एक कार्यक्रम, संगीत संगीत सुरांचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे आणि त्यानिमित्तानं चर्चा सुरू आहे ती ज्ञानेश्वरी घाडगे हिच्या गायनाची, गा घाडगे गाडगे गाडगे या नावाची.
गाडगे गाडगे.
खऱ्या अर्थानं ज्ञानेश्वरी गाडगे ही कोण आहे, ज्ञानेश्वरी गाडगे हिचं कुटुंब कसं आहे, काय आहे, ज्ञानेश्वरी गाडगे ही कशी घडली, तिच्या वडिलांनी तिला कसं घडवलं, ह्या निमित्तानं आज आपण हे जाणून घेण्याचा किंवा उलगडून पाहण्याचा या ठिकाणी एक छोटासा प्रयत्न आज दिनांकच्या माध्यमातून आपण आज करणार आहोत. आणि यासाठी चर्चा करण्यासाठी तिचे वडील, तिची आई, तिची बहीण आणि स्वतः ज्ञानेश्वरी आपल्यासाठी या ठिकाणी चर्चेसाठी उपलब्ध आहे. तर मी या ठिकाणी दादा या ठिकाणी आहेत. दादा, काय सांगाल, अकोले आयडॉलला या ठिकाणी कार्यक्रमाला आलात आणि काय अनुभव आहे अकोले आयडॉलचा?
आज आम्ही या ठिकाणी आलो, आम्हाला खूप बरं वाटतंय, कारण जो दराडे साहेबांनी, बाजीराव दराडे साहेबांनी जो कार्यक्रम इथं तयार केला आहे आणि तयार करून त्या कार्यक्रमाला जी शोभा आली आहे ती अतिशय सुंदर शोभा आहे. कारण मूळतः अकोले हे गाव प्रसिद्ध आहे, कारण त्या ठिकाणी अगस्ती ऋषींचं वास्तव्य आहे. आणि जो कार्यक्रम आयडॉलचा जो कार्यक्रम अकोले आयडॉल हा कार्यक्रम त्यांनी चालू केला आहे, हा खूप महत्त्वाचा आहे. खूप अकोलेकरांना, खूप छोट्या छोट्या मुलांना त्या स्टेजवरती गायला भेटते, त्यांना स्टेज भेटते. त्या स्टेजसारखं दुसरं स्टेज कोणतंच नाही. मी म्हणतो गाव खेड्यामध्ये जर हे स्टेज साहेब करत असतील तर साहेबांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडे.
मला एक सांगा दादा की तुम्ही या ठिकाणी सांगितलं की हे स्टेज या ठिकाणी बाजीराव दराडे यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलं आहे आणि अकोले आयडॉलचा जो कार्यक्रम या ठिकाणी सुरू झाला आहे आणि ज्ञानेश्वरी गाडगे ही जी काही अकोल्यामध्ये आली आणि अकोलेकरांची खऱ्या अर्थानं उत्सुकता आहे की अकोले गाडगेला जाणून घेण्यासाठी, काय सांगाल ज्ञानेश्वरीबद्दल तुम्ही?
उत्सुकता तर सर्वांनाच आहे, कारण जेव्हापासून आलो आहे तेव्हापासून सगळेजण भेटण्याची खूप मोठी त्यांना उत्सुकता असते. पार्टिसिपेंट आहे, मागं असतात, मागं लोकं बसतात, पुढे सगळे कंटेस्टंट बस बसतात. सगळ्यांना मोठी अपेक्षा असते की अरे ज्ञानेश्वरीला भेटायचे, सर्वांना तिच्याबरोबर फोटो काढायचे. पण मग ही अपेक्षा ते गाणं ऐकल्याच्या नंतरसुद्धा पूर्ण होते, कारण तिचं गाणं आम्ही टी व्हीवर ऐकलं आहे, पण तेच गाणं आम्ही समोरासमोर लाईव्ह ऐकतोय, ह्याच्यात खूप ती मजा आहे.
दादा, मला एक सांगा की ज्ञानेश्वरीचा हा जो काही प्रवास आहे, स्टार प्रवाह असेल, महाराष्ट्र आयडॉल असेल किंवा त्यानंतरचा जो काही एकूण प्रवास आहे, टी व्हीवरचा जो प्रवास आहे आम्ही सगळेजण बघतोय आणि तिचा ते गाणं ऐकल्यानंतर जे काही रसिक जे आहेत, श्रोते आहे, मंत्रमुग्ध होत आहेत, हा जो काही तिचा प्रवास आहे तिथपर्यंतचा, ह्या प्रवासाबद्दल काय सांगाल?
हा जो प्रवास आहे ना, हा प्रवास हा रियाजाने होतो. कोणत्याही गोष्टीला खडतर रियाज केल्याशिवाय कोणती गोष्ट सहजासहजी बनत नाही. तिने त्याच्यावरती खूप प्रयत्न केला आहे, खूप खडतर प्रयत्न करून ती इथपर्यंत येण्याचा तिचा प्रयत्न आहे, आली आहे इथपर्यंत. अजून तिला खूप पुढची दिशा शास्त्रीय संगीत असेल, फोक संगीत असेल, सुगम संगीत असेल, तिला जायचं आहे पुढं पुढं आणि ती करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि आम्ही भाग्यवान नाही की आज अकोल्यात आलो आहे.
दादा, मला एक सांगा की आज जो काय एखादा सिंगर असतो तो बाथरूममध्ये कुठंतरी गाणं म्हणतो आणि आपण त्याला कुठंतरी गाणं व्हायचं, त्याला स्टार व्हायचं असतं, त्याला कुठेतरी एखाद्या प्लॅटफॉर्मवर जायचं असतं. परंतु ह्या प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी खूप गोष्टी आहेत, खूप गोष्टीपर्यंत पोहोचण्यासाठी खूप खडतर मोठा प्रवास आहे. परंतु ज्ञानेश्वरी तिथं नेमकी त्या स्टार प्रवाहाचं प्र मंच असेल किंवा आयडॉलचा असेल, जे काय असेल किंवा सारेगमपा असेल, इथपर्यंत जी पोहोचली तर ती पोहोचली म्हणजे नेमकी ती तिथं पोहोचली तर त्याचं नेमकं गमक काय आहे?
तिचं पोहोचण्याचं कारण हेच आहे, तिने जे ब मी वारकरी संप्रदायाचा माणूस आहे, मग वारकरी संप्रदायातून भजन हे स्थित मानलं जातं आणि त्या भजनातून गायन करता करता कुणाच्या तरी ती नजरेत पडलं असेल आणि ती नजर पडल्याच्या नंतर ते स्टार प्रवाहापर्यंत, सारेगमापर्यंत गेलं. त्यांनी तिकडनं फोन केला की तुम्ही जर ज्ञानेश्वरीला घेऊन आलात तर आपण काहीतरी तिच्यासाठी करूया. तिथपर्यंत गेलो, दोन व्हिडिओ दिले, मग ती ऑडिशनला गेली, ते ऑडिशन झालं, त्याच्यामध्ये सिलेक्ट झाली. हा हे सगळं श्रेय जातं ना, मी आजही सांगेन आणि उद्याही सांगेन, हे सगळं श्रेय जे जातं ते रियाजाला आहे. तुम्ही जो रियाज करता, तुम्ही जो जसा की आपल्याला अभ्यास करायचा आहे, आपल्याला किती अभ्यास करायचा आहे आणि आपल्याला कसा अभ्यास करायचा आहे, तसा आपल्याला रियाज कसा करायचा आहे आणि आपल्याला कुणापर्यंत पोचवायचे, आपलं ध्येय एक पाहिजे, मला कुठे जायचे आणि कुणाच्या सारखं बनायचं आहे. जसं की मगाशी कुणीतरी बोललं की मला ते नाही बनायचं, मला कॉफी नाही बनायचं, मला वेगळं काहीतरी बनायचं आहे. तसंच ज्ञानेश्वरीचा उद्देश आहे, मला शास्त्रीय संगीत तर करायचंच, शास्त्रीय संगीत करता करता मला वेगळं वेगळ्या दुनियात वेगळ्या जॉनरमध्ये पण जायचं आहे, वेगवेगळं सगळं काय करायचं आहे, पण माझा पाया हा पक्का शास्त्रीय संगीताचाच करायचा आहे, असा तिचा मानस आहे. आणि तुम्ही जर स्टेज म्हणसाल की बऱ्याच जणांचे हे बाथरूम सिंगर असतात, तो स्टेज जर इथे अकोलेकरांना मिळायला मिळवायचा असेल तर मला वाटतं दराडे साहेबांनी जे आज केलं आहे त्याच्यासाठी खूप उत्कृष्टता आहे.
दादा, मला एक सांगा की हा जो काय तिचा सगळा प्रवास आहे, तिचं जे काय गायन आहे त्या गायनाची जी काही चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात आहे, देशामध्ये आहे आणि तिला लहान लहान मुलं असतील, जे गायक असतील, तिला आयडॉल मानतायत आता सध्या की ज्ञानेश्वरीसारखं मला बनायचं आहे, मला ज्ञानेश्वरी बनायचं आहे, हे जे काय आहे. आणि हे सगळं होत असताना तिला खऱ्या अर्थानं घरातनं वातावरण किंवा बॅकग्राऊंड असं होतं का की बुवा तिला हे सगळं पोषक होतं का खऱ्या अर्थानं, की बुवा तिला हे समजा एखाद्याला तुम्ही म्हटले की रियाज करावा लागतो, त्याला काही परीक्षा द्याव्या लागतात, कुठेतरी क्लास जॉईन करावं लागतं, असं काही वातावरण माने ज्ञानेश्वरीला मिळालं का खऱ्या अर्थानं म्हणून त्या ठिकाणी पोहोचली?
हो, ज्ञानेश्वरीला हे वातावरण मिळालं कारण आमचा वारकरी संप्रदाय असल्यामुळे मला भजनाची आवड आहे, शास्त्रीय संगीताची आवड आहे. मी तिला तेच करायला लावलं, शास्त्रीय संगीत, भजन हे करायला लावलं. आणि हे करता करता तिला हिंदीचं काही माहीत नव्हतं, तरीसुद्धा जेव्हा सारेगमपाला भरती झाली, जेव्हा सारेगमपाला ती गेली, सिलेक्ट झाली, त्यावेळेस तिला हिंदी गाणी एक चार ते पाच याच्यापेक्षा जास्त येत नव्हती. पण तिथले जे मेंटर होते त्यांनी तिच्यातलं टॅलेंट पाहिलं, नाही तू हे करू शकते आणि तू हे केलं पाहिजे. ते टॅलेंट असं पाहिलं त्यांनी की तुझा जॉनरच वेगळा बदलायचा आपल्याला. मग एक लता दिदींचं किंवा मग आशाताईंचं गाणं घेणं आणि त्याच्यावरती तिची बंदिश, सरगम, त्याचे तिहाई अप्रतिम करणं, हे तिच्यामध्ये त्यांनी रुजवलं. आणि हेच रुजून हेच रुजून त्यांनी पूर्ण भारतासमोर तिला ठेवलं. आणि त्यांचं मी खरंच धन्यवाद करेल की त्यांनी ज्ञानेश्वरीला पुढं आणलं. घरातून तर तिला मिळालंच नाही असं नाही, पण त्यांनी तिला खूप पुढं आणलं. आणि रियाज हा करावाच लागतो कोणत्याही गोष्टीला, मग ते शाळा असो, शाळेला अभ्यास करावा लागतो, गाणं असो, गायनाला रियाज करावा लागतो, हे लय महत्त्वाचं आहे.
हां, दुसरी गोष्ट दादा अजून असं आहे की हे सगळं सारेगमपा कार्यक्रम चालू होता, स्टार प्रवाह सगळं सुरू होता आणि त्याच दरम्यान तुमचा एक रिक्षाचा जो व्हिडिओ आहे तो खूप व्हायरल झाला. काय सांगाल, काय किस्सा आहे तो नेमका आणि काय आहे नेमकं?
रिक्षाचा किस्सा असा आहे की माझ्या रिक्षाचं नाव धनश्री आहे.
ओके.
तर त्यांनी विचारलं तुमच्या रिक्षाचं नाव काय आहे? बोललो धनश्री आहे. तर धनश्री का ठेवलं? म्हणलं ज्ञानेश्वरीला पुरिया धनश्री हा राग खूप आवडतो म्हणून पुरिया काढून टाकला आणि धनश्री राग ठेवला. धनश्री ह्या रागाचं विवरण तिथं करून धनश्री हे नाव ठेवलं. आणि धनश्री हे धन देणारी आहे. मग धनश्री हे स्त्रीलिंगी आहे म्हणून धनश्री हे रिक्षाला नाव ठेवलं आणि ती धन देणारी आहे. आपण किती चालू, रात्रंदिवस तिला चालवा, तुम्हाला पैसेच भेटणार आहे, दोन रुपये तुमच्या पदरात पडणारच आहे. पण तिचं नाव धनश्री ठेवलं. आणि ती धनश्री जेव्हा मी स्टेजवरती गेलो तेव्हा दोघींचं सांगितलं, तिसरीचं जेव्हा शंकर महादेव यांना सांगितलं मी की मला तिसरी एक मुलगी आहे, तेव्हा ते बोलले मग स्टेजवर बोलवा. नाही बोललो स्टेजवर येऊ नाही शकत कारण ती रिक्षा आहे. बोलले रिक्षाचं नाव धनश्री ठेवलं आहे. खूप सगळे लोक हसले आणि खूप सगळे लोक भावूक पण झाले यासाठी की तुम्ही रिक्षा चालवून हा सगळा व्यवहार करताय हे खूप मोठं आहे. कारण रिक्षा चालवणाऱ्याला इथपर्यंत येताच येईल हे साहेब नाही, कारण रिक्षाला मेंटेनन्स तेवढाच आहे, रिक्षाला तेवढंच सगळ्या गोष्टी लागतात. भाडं भेटलच नाही भेटलच, दिवसात तेवढं पेमेंट होईलच हा भरोसा नाही. म्हणजे रिक्षाच्याच जीवावर मला जगायचं आहे, तरीसुद्धा ह्या मुलीला इथपर्यंत मी पोचवलं. ह्याच्यासाठी स्टेजवरती जी म्हणजे जो व्हायरल व्हिडिओ झाला, एक रिक्षावाल्याची मुलगी सारेगमपा झाली, रिक्षावाल्याची मुलगी सारेगमपा लिटिल चॅम्प झाली, हे खूप मोठं आहे तिच्यासाठी.
तुम्ही आता म्हटले की रिक्षावाल्याची मुलगी सारेगमप झाली, लिटिल चाम झाली किंवा जे काय झालं असेल, पण मला एक सांगा की रिक्षावाला जो आहे हा रिक्षावाला नेमका कसा घडला, याचं कौटुंबिक वातावरण कसं होतं, त्याला हे सगळं वातावरण होतं मिळालं का त्याला हे सगळं? जसं तुम्ही ज्ञानेश्वरीसाठी प्रयत्न करतायत तसे तसं रिक्षावाल्याला मिळालं का?
साहेब रिक्षावाल्याला असं नाही मिळालं. माझी आई म्हणजे माझ्या वडिलांनी माझा पहिला आमचा पहिलाच हात सोडला होता, त्यामुळे माझ्या आईनी माझ्या आईची इच्छा होती की तू शा संगीतामध्ये घडावं, आणि ती इच्छा जोपासता जोपासता दहावीपर्यंत कसं तरी शिक्षण केलं. दहावीपर्यंत शिक्षण झाल्याच्यानंतर मी ठाण्याला आलो, मुंबईला गेलो. मग थोडं थोडं वेगवेगळं कामं करायला सुरुवात केली, कारण दहावीवाल्याला नोकरी कोण देणार, मग कुठं सेक्युरिटीचं काम कर, कुठं कशाचं कर, कुठं कर कशाचं कर. आणि सारेगमपाला जायच्या आधी एक तीन वर्ष रिक्षा घेतली होती, पण त्याच्यानंतर कोरोना आला. कोरोनामध्ये सगळे हप्ते ठप्प झाले, सगळं घर ठप्प झालं, सगळं जगच ठप्प झालं कोरोनामध्ये. तरीसुद्धा मला जगण्यासाठी खूप लोकांनी मदत केली. हे फक्त कारण आहे ज्ञानेश्वरी. जे ज्ञानेश्वरी जी फेसबुकला जी व्हायरल झाली होती त्या लोकांनी मला अक्षरशः विचारलं, दादा जेवणासाठी पैसे आहेत का, सगळं काय आहे का? मी स्वाभिमानी आहे, मी त्यांना नाही सांगायचो, पण त्यांनी जो नंबर त्यांचा हे केला होता त्यांनी दोन दोन रुपये सगळ्यांनी मला पाठवले आणि मला मुंबईमध्ये जगवलं. मी त्या लोकांचे आभार मानेन. कारण का तर एवढं सोपं नव्हतं ते दोन ते तीन वर्षाचा जो कालावधी होता तो कालावधी एवढा सोपा नव्हता हे करण्याचा, जगण्याचा. तरीसुद्धा ही देवाची इच्छा आहे. आणि त्या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही जे काम केलं, जे संगीतावरती काम केलं, ज्ञानेश्वरीकडून सकाळी चार पाच तास रियाज, संध्याकाळी चार पाच तास रियाज, आज कार्तिकी असेल, ज्ञानेश्वरी असेल, माझा छोटा मुलगा शुभम असेल, हे सगळं घरदार, माझी वाईफ राधा असेल, ह्यांनी सगळं संगीतामध्ये झोकून दिलं. आणि संगीतामध्ये झोकून दिल्याच्यानंतर हे नक्कीच उदयाला येतं. कारण तुकाराम महाराजांचं वाक्य आहे, तुका म्हणे व्हावे सत्य कर्मासाह्य.
सत्यकर्माला जर आपण साह्य झालो तर नक्कीच आपल्याला फळ भेटतंच. आंबा आज लावा, तुम्हाला दोन वर्षांनी तो फळं देणार आहे. पण त्या फळाची अपेक्षा कधीच करू नका. ते फळ भेटेलच का? एखाद्याच्या नशिबात फळं असतं, एखाद्या एखाद्याच्या नशिबात फळ नसतं. असं आमचा हा प्रवास.
दादा, तुम्ही मला मागापासून सांगताय, धनश्रीचं सांगितलं, ज्ञानेश्वरीचं सांगितलं, कार्तिकीला तुम्ही कसं पाहता किंवा कार्तिकीमध्ये कोण पाहता, कसं पाहता?
कार्तिकीमध्ये जसं ज्ञानेश्वरी आहे तशी कार्तिकी नाही आहे. प्रत्येकाचं टॅलेंट वेगळं आहे. मग कार्तिकीला विषय काय दिला, तू हार्मोनियम वाजव. तिचा हार्मोनियमचा हात खूप सुंदर आहे, ती गाते पण चांगली. पण मग गाण्यापेक्षा मी असं तिला सांगितलं की तू गा पण, पण तू हार्मोनियमचं पूर्णतः तयारी कर. कारण हार्मोनियमची तयारी का कर, कारण तुला ज्ञानेश्वरीला साथ द्यायची. आणि आजही ती ज्ञानेश्वरीला ती साथ देते. ज्ञानेश्वरीला साथ कार्तिकीच देते. कार्तिकी जर नसेल तर ज्ञानेश्वरीला ती जी पोषक साथ पाहिजे हार्मोनियमवाल्याकडून ती भेटत नाही. मग ते कार्तिकीला मी ते करायला लावलं, नाही तुला ते करायचं आहे. आणि दोन्ही मुलींना माझं म्हणजे पहिल्यापासून सांगणं आहे की संगीतामध्येच आपल्याला शेवट करायचा आहे. आपल्याला डॉक्टर इंजिनियर नाही बनायचं, आपल्याला याच्यातच डॉक्टर आणि याच्यातच इंजिनियर बनायचं.
दादा खूप छान सांगितलं, ज्ञानेश्वरीचं सांगितलं, कार्तिकीचं सांगितलं, धनश्रीचं सांगितलं. हे सगळं सांगत असताना त्या त्यांची जी काय आई आहे, त्यांची जी काय मातोश्री आहे, तिच्याबद्दल काय सांगाल? कारण हा सगळा प्रवास आहे, हे जे काय सगळा तुमचा खडतर प्रवास मागापासून सांगताय, कसा अदा केला त्यांनी तो?
रा पत्नी राधा, तिचं नाव राधा आहे. त्या नावामध्ये सगळं काही लपलं साहेब, राधा या नावामध्येच. तिला जेव्हा लग्न झालं ना तेव्हाच सांगितलं की तुला मी संगीत करतोय, मी पखवाज वाजवतोय, मी तबला वाजवतोय, तुला हे करावं लागेल. कारण येणारी जी अपत्य आहे, तुझ्या गर्भसंस्कार जर तुझ्या त्या मुलांवरती जर तसे झाले तर ती अपत्य तशी घडतील. आणि हे सगळा परिणाम हा गर्भसंस्काराचा परिणाम आहे. तुमच्यामध्ये गर्भसंस्कार जसे होतात तशी ती मुलं जशाच तशी घडतात. आणि मी माझ्या स्वपत्नीला शिकवलं, तुला हार्मोनियम शिकायचं आहे, तुला तबला शिकायचं आहे. ती आज दोन्ही पण वाजवते, हार्मोनियम पण चांगली वाजवते, ती गाते पण चांगली, ती तबला पण चांगली वाजवते. म्हणून मी नसताना ते म्हणतात ना, आई ही आई असते, वडील कितीही मोठे असले आणि कितीही चांगले असले तरी पण लेकरू हे आईच्याच मागं पहिलं जातं. मग आईला शिकवलं पहिलं, मला हे ज्ञात होतं की मी कडक राहिलंच पाहिजे कारण ह्या मुलांसाठी. तर आई जर तेवढी जर हे असेल तर आई त्यांना चुचकरून चुचकरून शिकवू शकते. मग ज्ञानेश्वरीला म्हणा, कार्तिकीला म्हणा, माझ्या शुभमला म्हणा, जे केलं आहे ते तिचा खूप मोठा वाटा आहे. सिंहाचा वाटा आमच्या राधाचा आहे.
खऱ्या अर्थानं हे संगीताला वाहून दिलेलं हे कुटुंब पूर्ण आहे आणि आज ज्ञानेश्वरीसोबत आपण या ठिकाणी चर्चा करतोय. ज्ञानेश्वरी, आज तू काय सांगेल सांगशील? आज सगळे मोठे मोठे कार्यक्रम झालेत तुमचे, तुझे सारेगमप झाला असेल, आयडॉल झाला असेल, वेगवेगळ्या कार्यक्रमांना तू त्या ठिकाणी गेली आणि त्या ठिकाणी खूप मोठी महाराष्ट्रभर देशभर तुला त्या ठिकाणी प्रसिद्धी मिळाली आहे आणि आज तू आमच्या या अकोले तालुक्यासारख्या डोंगराळ दुर्गम आदिवासी भागामध्ये आली आहे. काय सांगाल काय सांगशील, इथला काय अनुभव आहे तुझा?
खूप छान वाटलं इथे येऊन की मी प्रत्येक वेळेस बघते की टी व्हीला सगळे कार्यक्रम असतात, इंडियन आयडल, परत सारेगमप, स्टार प्रवाह, हे सगळं प्रत्येक टी व्हीला सगळं असतं. का तर त्यांना एक टी आर पी हवी असते त्या सगळ्या पद्धतीने. पण मी पहिल्यांदाच बघते की अकोले ह्या गावामध्ये अकोले इंडियन आयडल आहे. ते पाहून मला खूप म्हणजे आश्चर्य वाटलं की अरे असं पण असतं का? ते बघून मला खूप भारी वाटलं की जे पण इथली गावातली जे पण चांगले चांगले मुलं ज्यांना बाहेर येता येत नाही, ज्यांना गायची इच्छा असते, ज्यांना स्टेज मिळत नाही, त्यांच्यासाठी ही हा जो स्टेज आहे त्यांच्यासाठी खूप उपयोगी आहे आणि मला ह्या गोष्टीचा खूप आनंद आहे.
मला एक सांग ज्ञानेश्वरी की तू हे सगळं हे जे काय तुझं यश आहे हे सगळं आम्ही बघतोय, ह्या यशापर्यंत नेमका तुझा जो हा काय प्रवास आहे तो दादांनी सगळं आम्हाला सांगितलं आहे, परंतु हे सगळं करत असताना तू काही जे काय शाळा करून शाळा शिकून या सगळ्या काय गोष्टी करते, तुझा नेमका दिवसाचा रोजचा दिनक्रम नेमका कसा असतो?
दिनक्रम माझा सकाळी रोज चारला उठते. चारला उठून सगळं आवरून मी माझ्या रियाज करते, पूजा करते. साडेसात वाजेपर्यंत हे सगळं म्हणजे प्रॅक्टिस वगैरे सगळं चालू असते. साडेसातच्या नंतर मी शाळेत जाते. शाळेतून आली की थोड्या वेळ खाऊन काही थोड्या वेळ झोपायचं आणि त्यानंतर उठून मग अभ्यास करायचा आणि सहा वाजता आम्ही पुन्हा एकदा प्रॅक्टिसला बसतो. सकाळची प्रॅक्टिस ही मी एकटी करते आणि संध्याकाळी सगळे माझा भाऊ, आई, बाबा, बहीण सगळे आम्ही बसतो. सगळे जी पण काही प्रॅक्टिस आहे ती मग कधी नऊ वाजेपर्यंत, कधी दहा, कधी अकरा, कधी बारा, कधी किती वाजतात काही त्याला प्रमाणच नसतं. हा एवढंच आहे.
मला सांग मला एक सांग की आता या ठिकाणी सगळे प्रेक्षक हा तिकडे इंटरव्ह्यू हा सगळा बघतायत, संगीतप्रेमी पण हा इंटरव्ह्यू बघतायत. आता मी सुद्धा मला गाणं आवडतं, परंतु गाणं कसं असतं मला माहीत नाही. म्हणजे कसं असतं म्हणजे काय की समजा तू एखादं गाणं म्हटली की तुम्ही लगेच सांगता का हे ह्या ह्या पट्टीतलं गाणं आहे किंवा हे ह्या स्केलचं गाणं आहे किंवा हे हे गा ह्या ह्या गाण्याला असं म्हणतात, हा मुखडा आहे, हे ध्रुपद आहे, हे जे काय ही जी काय भाषा संगीताची जी काय भाषा आहे आणि हिची संगीताची भाषा शिकत असताना तुझा नेमका अनुभव काय आहे? नेमका हे सगळं तुझ्या शिकत गेली जी काही भाषा आहे त्याचा अनुभव कसा आहे?
वयाच्या तिसऱ्या वर्षापासून शिकते आणि मी जेव्हा मम्मी माझ्या आईच्या पोटात होती तेव्हापासूनच बाबा सगळं मम्मीला शिकवलं, त्यामुळे माझ्यावरती ते संस्कार झालेलेच. त्यामुळे ही जी गोष्ट, जे संगीताची जी तुम्ही भाषा बोलले, ही गोष्ट माझ्यासाठी खूप सोपी पडली की अरे याला हे म्हणतात, त्याला ते म्हणतात, अरे हां हे तर मला माहितीच आहे पहिल्यापासून. असं वाटतं की जसं काय मी मागच्या जन्मात काहीतरी केलं आहे किंवा मी त्याच्या अगोदर झालेलं आहे माझं, असं वाटतं. आणि त्यामुळे ही भाषा मला सोपी जाते, अभ्यासापेक्षा सोपी मला ही भाषा जाते. लोकं म्हणतात की संगीत हे खूप कठीण आहे, स त्याची भाषा कठीण आहे, त्याला हे करणं त्याला ते करणं. माझ्यासाठी संगीत हे एवढं सोपं आहे, एवढं सोपं आहे की मी लहान असल्यापासून ते करते, त्यामुळे मला खूप सोपं जातं ते.
आता मला एक असं सांग की आता तू शाळा शिकते आणि हे संगीत पण करते, नेमकी ही जी काय सर्कस आहे किंवा ही जी काय कसरत आहे हे नेमकं कसं मॅनेज करते?
मी पहिला मराठी शाळेत होती आणि जेव्हा मी सारेगमपमधनं बाहेर आली तेव्हा ठाण्याला मुंबईमध्ये रेनबो इंटरनॅशनल स्कूल म्हणून एक स्कूल आहे, ज्यांनी मला त्यांचा जे मेन आहे त्यांनी मला स्कॉलरशिप दिली. तर आम्ही पहिला म्हणत होतो की नाही आम्हाला म्हणजे तिथं नाही हे करायचं, कारण मा मी पहिल्यापासून माझं शिक्षणच एवढं झालं नाही की सी बी एस ईला डायरेक्ट जाऊन मी सगळं माझं मॅनेज करायचं, संगीत मॅनेज करायचं, परत शाळा मॅनेज करायची. एवढी इंग्लिश येत नव्हती, मराठीसुद्धा मला कठीण होती कारण मी शिकलीच नाही. क कोरोना आला मधी, सारेगमप, स्टार प्रवाह हे सगळं आलं, त्यामुळे शिकायला एवढा टाईमच भेटला नाही. तर त्यांना आम्ही सांगितलं की आम्हाला नाही जमणार म्हणून. तर ते लोकं म्हणाले, जे रेनबो इंटरनॅशनल स्कूलवाले, ते म्हणाले की आम्ही तुला एक्स्ट्रा क्लास लावू, एक्स्ट्रा क्लासमुळे तुला खूप फायदा पडू शकतो. तर त्यांचे जे टीचर्स आहेत ते मला एक्स्ट्रा क्लास घेऊन मला सगळे गोष्ट शिकवतात की हे असं आहे ते तसं आहे, प्रत्येक गोष्ट मला ते शिकवतात. त्यामुळे शाळा ही पण आता सोपी जायला लागली मला, की शाळेचंसुद्धा काही टेन्शन नाही आहे त्यांच्यामुळे की मला एक्स्ट्रा क्लास आहेत, त्याचं काहीच टेन्शन नाही.
मला एक सांग की मला एक सांग की तू आता तू आता नेमकी कोणत्या शाळेत शिकते आहे? आणि दुसरी गोष्ट अजून अशी की तू ह्या जे काही संगीत शिकणारे जे काही मुलं आहेत, जे काही तरुण आहेत, ह्यांना तू नेमकी काय सांगशील हे सगळं शिकायचं असेल तर?
मी रेनबो इंटरनॅशनल स्कूल ह्या स्कूलमध्ये शिकते आणि राजू पलपले आणि साहेब यांनी मला स्कॉलरशिप दिली, त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि ज्यांना संगीत करायचं आहे, माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही पहिला शास्त्रीय संगीतापासून चालू करा.
कारण शास्त्रीय संगीत हा एक मूळ पाया आहे, जेणेकरून पुढे शास्त्रीय एकदा झालं, तुमचा पाया एकदा पक्का झाला की पुढे तुम्ही कोणतंही गाणं घ्या, कोणतंही मराठी असो, हिंदी असो, कन्नड असो, कोणतंही गाणं असो, ते तुम्हाला इझिली येईल. कारण त्याच्यामध्ये शास्त्रीयमध्ये आपण हरकती शिकतो, आपण आकार शिकतो, आपण उकार शिकतो, आपण सगळ्या गोष्टी शिकतो आणि तेच शास्त्रीय संगीत बॉलिवूडमध्ये यूज केलं जातं, बाकी दुसरं काही नसतं संगीतामध्ये. तर माझं पहिलं हेच म्हणणं आहे की तुम्ही शिकताय ना, मग पहिला शास्त्रीय शिका. शास्त्रीयमध्ये एकदा पूर्ण तुम्ही झाले ना की मग तुम्ही बॉलिवूड असेल, काही असेल, तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही करू शकता, पण पहिला शास्त्रीय नक्की करा.
ज्ञानेश्वरी, मला एक सांग की आत्तापर्यंत जो हा जो काय सगळा प्रवास आहे आपण सगळं बघतोय आणि हे सगळं माणूस करत असताना काही उद्देश किंवा काही माणूस आपल्या डोळ्यासमोर असतात की नाही मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, काहीतरी गोल असतो, भविष्यात काय करायचं आहे?
मला मोठं होऊन संगीतातच करायचं आणि माझा पहिल्यापासून आवडतीचे स सिंगर कौशिकीजी चक्रवर्ती, त्यांना मी माझा गोल मानला की मला त्यांच्यासारखं बनायचं आहे, की त्या जसं आज गात आहेत तसं बनायचं आहे. आणि आत्ता मी ज्यांच्याकडे शिकते अशा अपूर्वाताई गोखले, जेव्हा मी सारेगमपमधनं बाहेर आली त्यानंतर, त्याच्या अगोदरच मी त्यांच्याकडे शिकत होती, पण सारेगमपमध्ये ते सुद्धा बा बाहेर होते, त्यांचेसुद्धा का कार्यक्रम होते. सारेगमपमध्ये जेव्हा बाहेर आली त्यांच्याकडे मी शिकायला लागले आणि त्यांचा एक घराणा असा आहे, ते ग्वाल्हेर पद्धतीने त्यांचा एक घराणा असा आहे की पूर्ण शांत एकदम सुंदर पद्धतीने त्या शिकवतात सगळ्या गोष्टी एकदम सुंदर पद्धतीने. तर ती गोष्ट मला खूप आवडते की त्यांच्याकडनं मी सगळं काही शिकते की राहायचं कसं, त्या सगळ्या गोष्टी शिकवतात की नुसतं स संगीत नाही तर सगळ्या गोष्टी आहेत की तुम्ही राहिलं कसं पाहिजे, तुम्ही कपडे कसे घातले पाहिजे, तुम्ही माणसांशी बोललं कसं पाहिजे, तुम्ही तुम्हाला फक्त संगीत येऊन फायदा नाही आहे की तुम्हाला तुम्ही मुली आहात ना, तुम्हाला जेवणसुद्धा बनवता आलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी त्या शिकवतात. संगीत फक्त संगीत नाही तर आपल्या ह्या मागच्या गोष्टी आहेत ना त्यासुद्धा शिकल्या पाहिजेत असं.
खरं ज्ञानेश्वरी, खऱ्या अर्थानं तुला जाणून घेण्याचा आम्हाला या ठिकाणी अकोलेकरांना खऱ्या अर्थानं योग आला. आज तुझ्या समवेत तुझी दिदी कार्तिकीसुद्धा या ठिकाणी आहे. कार्तिकी, मला सांग की आज ज्ञानेश्वरी तुझी मोठी बहीण आहे, प दादा आहेत तुझे, पप्पा आहेत, आई आहे, हे सगळेजण आज संगीतामध्ये न्हावून निघालेत किंवा संगीतमय सगळं तुमचं कुटुंब झालं आहे. आणि हे सगळं करत असताना तुझ्या वडिलांनी मग दादांनी मागाशी सांगितलं की ते हार्मोनियम वाजवते, बरोबर आहे. तर हे हार्मोनियम वाजवण्याचा जो काही तुझा अनुभव आहे हा कसा राहिला आहे?
अ, मी म्हणजे अ, पहिल्यापासून शिकते. मला हार्मोनियममध्ये आव आवड लागली आणि त्यानंतर जे मला बाबांनी शिकवलं ते म्हणजे असं खूप आ आवडीचं लागायला लागलं आणि मी दीदीसोबत साथ करते आणि त्याच्याने म्हणजे दीदी जे गाते त्याच्यातून मला खूप काय काय शिकायला भेटतं आणि ते खूप छान वाटतं की मी हां मी हार्मोनियम वाजवते, एवढ्या मोठ्या कलाकाराला साथ करते मी. तर म्हणजे
तू ज्यावेळेस बाहेर फिरायला जाते किंवा काय जाते आणि कोणीतरी तुला म्हणतं की ही ज्ञानेश्वरीची बहीण आहे, कसं वाटतं?
खूप छान वाटतं की ए, मला कोणीतरी म्हणतं की मी तिची बहीण आहे म्हणून की हे
म्हणजे खूप आनंद वाटतो तुला.
हां.
ही होती ज्ञानेश्वरी कार्तिकी या ठिकाणी होत्या. अत्यंत खऱ्या अर्थानं गाडगे कुटुंब जे आहे खऱ्या अर्थानं हे संगीताला यांनी खऱ्या अर्थानं वाहून दिलं आहे आणि अशा एका मोठ्या कलाकाराला आज अकोलेकर अकोलेकर अनुभवतोय. अकोलेकर या ठिकाणी तिचं संगीत ऐकतोय, तिचं गाणं ऐकतोय आणि आज सगळे अकोलेकर खऱ्या अर्थानं ज्ञानेश्वरीच्या या गाण्याने खऱ्या अर्थानं मंत्रमुग्ध झालेत. आणि खऱ्या अर्थानं आज अकोल्याचे जे सिंगम आहेत बाजीराव दराडे यांनी जो अकोला आयडॉल कार्यक्रम आज अकोला या ठिकाणी आयोजित केला आणि त्यानिमित्तानं ज्ञानेश्वरीसारख्या अनेक कलावंतांना या ठिकाणी आपल्याला अकोलेकरांना अनुभवायला मिळालं. खऱ्या अर्थानं हा खूप मोठा खऱ्या अर्थानं अकोल्याच्या इतिहासातला, अकोल्याच्या सांस्कृतिक चळवळीतला हा खऱ्या अर्थानं एक मोठा दुवा ठरणार आहे आणि अकोल्याच्या सांस्कृतिक चळवळीला खऱ्या अर्थानं एक मोठं बळ देण्याचं, ऊर्जा देण्याचं काम अकोला आयडॉल निश्चित करेल असं अशी अपेक्षा अकोलेकर या ठिकाणी अकोलेकरांनी केल्यास निश्चित वावगं ठरणार नाही. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदासह कॅमेरामन आकाश भालेराव.